कळमनुरीच्या ब्राईट इंग्लिश स्कूल इथं मंगळवारी आनंदनगरी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शाळेचे संचालक परवेज सर बोलताना म्हणाले की आज मुलांना अगदी लहान वयापासूनच व्यापार कसा करावा आणि मुलांनी व्यवसाय करत असताना आपण ग्राहकांशी कसं बोलावं, आपला व्यवसाय कसा वाढवावा याबद्दल माहिती होते. आता नोकरी क्षेत्र कमी झाल्यामुळे मुलांचा कल व्यवसायाकडे वाढत आहे, म्हणूनच हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शाळेतील मुलांनी विविध स्टॉल्स लावले होते. वडापाव, पाणीपुरी, भजी, खिचडी आणि दुधापासून बनवलेला पेढा असे विविध पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी.
हम आए हैं न्यूज़ मराठी में और अपन आए ब्राइट स्कूल में और यहाँ पर आनंद नगरी का प्रोग्राम है, काफ़ी अच्छे से हो रहा है और यहाँ पे स्पीच कंपटीशन भी है। तो आप देखिए यहाँ पे स्टॉल्स लगे फूड के, ये होम से बनाने वाला है और यहाँ स्पीच कंपटीशन भी चल रहा है।
सर, मी आलो आता न्यूज ट्वेंटी फोर चॅनलवाल्या. मी आता आलो आहे ब्राईट इंग्लिश स्कूल प्रवेश सर यांच्याकडे. मी जाणून घेत आहे यांच्याबद्दल माहिती, या शाळेविषयी कोणता प्रोग्राम आहे त्याबद्दल. सर, नेमकं कोणता प्रोग्राम आहे आणि कसा आहे?
हे आनंदनगरी फूड फेस्टिवल एक कल्चर संस्कृतीमध्ये एक अ, जे शालेय शिक्षणात आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रोग्राम आहे. या कार्यक्रमामध्ये मुलं एक व्यापार करतात. याच्यामध्ये विविध अ, खाद्यपदार्थ, वस्तू हे विकण्यासाठी आणतात, ज्याच्यामधून मुलांना देवाणघेवाण काय राहते, पैसा कसा कमवला जाते, पैसा कसा खर्च केला जातो, नफा काय राहते, तोटा काय राहते, याच्यातून माहिती मिळते. हे एक प्रकारे मुलांच्या मनोरंजनाच्या व्यतिरिक्त एक शैक्षणिक भाग आहे, ज्याच्यामध्ये विशेष करून मुलांना माहिती व्हायला पाहिजे की त्याला म्हणजे आता हे लहान आहे पहिली दुसरी, पण पाचवीच्या पुढच्या मुलांना पैशाची जे व्हॅल्यू असते, जे आपले आई वडील आपल्यासाठी खर्च करतात आणि कशा प्रकारे नफा होतो, या प्रोग्रामाचा उद्देश आहे.
अ, सर, याबद्दल आपल्याला काही अ, आता व्यसनाधीनाकडे मुलाचं प्रमाण जास्त झालेलं आहे, त्याबद्दल काही जनजागृतीबद्दल ते काही असं पण बोर्ड लावले का किंवा काही माहिती दिली?
अ, जनजागृती व्यसनात आमची शाळा मागील सात वर्षापासून जनजागृती अभियान नशामुक्तीसाठी विविध आम्ही उपक्रम घेत आहे. आणि यामध्ये बी जर तुम्ही बघितलं तर आमच्या इथे एक नशामुक्तीचा पोस्टर लावला आहे, तंबाखू खाऊ नका किंवा विविध प्रकार. आणि जे आणि आज बी मी जे आईबाबांना, जे पालकाने हाताने खाद्यपदार्थ तयार करून आणलेले आम्ही त्यांचं स्वागत करत आहे, कारण की बाहेरचे वस्तू खाण्यापेक्षा घरचे, कारण की मी न्यूरोलॉजिस्ट किंवा ब्रेनच्या डॉक्टरकडे नेहमी जातो काही कामानिमित्त, तर त्यांनी सांगितलेलं आहे की मैदाचे प्रोडक्ट किंवा चीज, बिस्किट हे शरीराला भरपूर हानिकारक आहे, मुलांचा मेंदू त्याच्यात स्तब्ध होतो. तर या उद्देशाने एक जनजागृती आणि मुलांचा एन्व्हायरमेंट क्रिएट करायचा.
आणि शरीराला पोषक असे आयुर्वेदिक काही आपण याचे स्टॉल मांडले का, म्हणजे जेणेकरून आज फूड्स हे एकदम हानिकारक अ, शरीराला जात आहेत, त्याबद्दल काही इथं स्टॉल उपलब्ध आहे का?
आता आपल्या समोरच क्षीरसागर साहेबांनी एक दुकान लावलेले आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी दुधाचा पेठ्याचा एक पेढा तयार करून आणलेला आहे. आणि विविध जर तुम्ही खाद्यपदार्थ बघितले तर कोणी डोसाचा स्टॉल लावलेला आहे, म्हणजे घरगुती प्रोडक्ट हाताने बनवलेले जे शरीरासाठी खूप चांगले आहेत. आणि मी सर्वांना या आपल्या चॅनलद्वारे आवाहन करतो की त्यांनी बाहेरच्या हॉटेलचे पदार्थ खाण्याऐवजी घरचे पदार्थ खाल्लेलं खूप चांगलं राहील.
ठीक आहे. मी होतो Vijay Shinde, news Marathi twenty four by seven. मी आलोय कळमनुरी तालुका ब्राईट इंग्लिश स्कूल येथे आणि हे होते शाळेचे संचालक. यांनी या मुलाला कशी पुढे चालून याबद्दल सखोल असे आपल्याला मार्गदर्शन केले.
उमरखेड तालुक्यातील चालगणी येथील पैनगंगा नदीपात्रातील अवैध ब्रास रेती ढिगाऱ्याविषयी इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया संघटनेच्या माध्यमातून बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेऊन अखेर रेतीचे ढीग महसूल प्रशासनानं बारा तासांच्या आत ट्रॅक्टरच्या सहाय्यानं नदीपात्रात लोटून देण्यात आले. त्यामुळे सर्वच क्षेत्रातून इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया संघटनेचं अभिनंदन करण्यात येते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी. अजान बंद करणाऱ्यांच्या विरोधात मतदान द्या, भाजप विरोधात मतदान द्या असं बोललं जातं. यांच्या विचाराचे लोक महत्त्वाच्या खुर्चीवर जर बसले तर उद्या हे पाकिस्तान जिंदाबाद करतील असं मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय. लोकशाहीला धोका आहे, हिंदू समाजानं जागृत राहिलं पाहिजे. पंधरा तारखेला प्रत्येक हिंदू समाजानं विचार केला पाहिजे. हे जर निवडून आले तर सर्व सण बंद करून टाकतील असंही राणे म्हणाले.
नितेशजी, आपण एक ट्विट केलंय वोट जिहाद बाबत, नेमका काय तो मुद्दा आहे आणि कशा रीतीनं?
नाही, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि महायुती म्हणून आम्ही मुंबई, ठाणा या शहरांच्या विकासावर लढवतोय, पण दुसऱ्या बाजूला धर्माच्या नावाने मतदान कसं मागितलं जात आहे, म्हणजे अजान बंद करणाऱ्या लोकांच्या विरोधात मतदान द्या, मस्जिदीच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना मतदान द्या आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान द्या. हा वोट जिहाद हा जनतेसमोर मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका बाजूला आम्हाला हिंदू समाजाला अशा पद्धतीचं डिवचायचं आणि दुसऱ्या बाजूला मस्जिद आणि अजानच्या नावाने मतदान मागायचं, हे जे काय वोट जिहादचे प्रकार आहेत याला उत्तर येणाऱ्या पंधरा तारखेला राष्ट्रभक्त हिंदू समाजाने दिलं पाहिजे.
पण याबाबत सेट केलं या- याबाबत कुठेतरी अ, सरकारने आवाज उठवला पाहिजे, कारण का ज्या पद्धतीनं धर्माच्या नावावरती खुलेआम वोट मागितले जातात.
हो, कारण का हे त्या लोकांनी लोकसभेला केलं, आताही हे लोक धर्माच्या नावाने मागतायत. उद्या ह्यांच्या विचाराचे ह्यांच्या विचाराचे अशा पद्धतीने वोट मागणारे अगर उद्या महापौरच्या खुर्चीवर बसले तर सगळं हिरवकरण करून टाकतील.
आय सगळे काय पाकिस्तान जिंदाबादवाले झेंडे सगळीकडे दिसतील. ठाणा असो, मुंबई असो, सगळे सरतनचे जुदा सगळीकडे ऐकायला मिळेल. आणि म्हणून ह्या गोष्टीवर हिंदू समाजाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येक या सगळ्या मतदान होणाऱ्या शहराच्या लोकांनी, राष्ट्रभक्त लोकांनी जागृत राहिलं पाहिजे.
लोकशाहीला किती धोका आहे याच्यामुळे? कारण
धोका निश्चित आहे ना. तुम्ही धर्माच्या नावाने एका बाजूला संविधानाची भाषा करायची की बुरखेवाली को तुम आ, इसका मेयर बनाओ क्योंकि वो संविधान आहे. मग आता संविधान कुठे गेलं? आता डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुम्हाला मान्य नाही आहे का? की तुम्हाला इथे शरिया कानून आणायचं आहे? म्हणूनच पंधरा तारीख प्रत्येक हिंदू समाजाच्या व्यक्तीने विचार करायला पाहिजे. उद्या आपले मकर संक्रांती असली तरी मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले गुजराती आणि मारवाडी समाजाचे आपले जे बांधव आहेत, कुटुंब आहेत, जे गुजरात आणि या आपल्या आपल्या गावात जातात, त्यांनी या वेळीची निवडणूक हे हिंदू समाजासाठी दृष्टिकोन अतिशय महत्त्वाची आहे. नाहीतर पुढच्या वर्षी ह्यांच्यासारखे हिरवे साप जे जिहाद करू पाहतायत, हे अगर उद्या ठाण्यावर, मुंबईवर मुख्य खुर्चीवर बसले, महापौरच्या खुर्चीवर बसले ना, तर पुढच्या वर्षीचे मकर संक्रांतीच्या वेळी तुम्ही जे पतंग उडवता ते पण पतंग उडवायला हे लोक तुम्हाला देणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
राज
काल दोन्ही
पुढच्या वेळी पंतप्रधान
राज
ठाकरे बंधू
व्हायला
राज ठाकरे
राज
पाहिजे असं देखील
राज
दोन्ही ठाकरे बंधू
वक्तव्य
काल दोन्ही ठाकरे
सभा घेतली,
ओवेसींनी केलेलं आहे.
बंधूंनी ठाण्यात शक्ती प्रदर्शन केलं, मात्र आज
त्यांनी सांगितले की भाजप हे उमेदवारांना पैसे देऊन विकत घेतात, कुठे ते अपक्षांना
असं
पंधरा पंधरा कोटींची
मागे
आहे ना, या जिहाद्यांची भाषा आणि दोन्ही ठाकरे बंधूंची भाषेमध्ये काही फरक नाही.
ऑफर देतात,
आज ह्यांना वोट चोरीचे आरोप करायचे आहेत.
सर कॅमेरा
आता कोणतरी त्यांच्यातला नेता बोलला की आम्ही बोगस मतदारांना आम्ही जाऊन मारणार.
मारणार.
पहिले जाऊन मोहल्ल्यामध्ये उभे राहा, सर्वात जास्त बोगस मतदार तिथे असतात. एक एक जण बुरखा घालून चौदा चौदा पंधरा पंधरा वेळ मतदान करताना आम्हाला अनुभव आहे. तर तुम्हाला खरंच हिंमत असेल तर आमच्या हिंदू समाजाला, हिंदू मतदारांना थांबवण्यापेक्षा तुम्ही त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन उभे राहा जिथे पंधरा पंधरा सोळा सोळा लोक कधी एकदाच एकाच याच्यावर मतदान करायला बघतात. हा हिंमत तर दाखवा.
पाय तोडणार म्हणतात राज ठाकरे.
देवेंद्र फडणवीस
राज ठाकरे पाय तोडणार, बोगस बोगस म्हणतात.
पाय तोडायचे असतील ना बोगस मतदार, पाय तोड, जावा भैरमपाड्यामध्ये, जावा नल बाजारमध्ये, हा जाऊन तोडा त्यांचे पाय, मग बघू आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचाराचे वारसदार कोण आहेत. मग उगाच सुक्या धमक्या देऊन हिंदू समाजाला अशा पद्धतीने मतदानाला वंचित ठेवून तुम्ही जे काय <clears throat> तुमचा जो पाकिस्तानमध्ये अब्बा जो बसलाय ना त्याला खुश करायचा प्रयत्न करू नका. चला.
राज एक मिनिट राज ठाकरे
सर हिंदी में शॉर्ट में.
थोडं मागे
व्हिडिओ दाखवून देखील राज ठाकरे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे सर्वच पक्षांकडून रॅली आणि पदयात्रा काढण्यात आल्या. यामध्ये भाजप पक्षाचे प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार यांची आज पदयात्रा होती. या पदयात्रेमध्ये मंत्री अतुल सावे यांनी सहभाग नोंदवला. यावेळी त्यांचे जागोजागी पुष्पहार घालून औक्षण करण्यात आले. यावेळी सावे म्हणाले की छत्रपती संभाजीनगरचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच होणार. शहरांमध्ये पदयात्रेच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचत आहोत आणि हे शहर विकसित शहर म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असा विश्वासही अतुल सावे यांनी व्यक्त केला आहे. जालन्याचे भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. महापालिका निवडणुकीत भाजपकडून पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलाय. मात्र महापालिका निवडणुकीत भाजपनं कधीच पैशाचा वापर केला नाही. पक्ष किंवा नेत्याला पराभव दिसू लागतो तेव्हा असे आरोप होतात असं दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान संजय राऊत यांच्या भिंतीला भिंत लावून दहा वर्ष राहिलो आहे, हे किती थापा मारतायत हे मला माहीत आहे असंही दानवे यांनी म्हटलंय.
हंड्रेड पर्सेंट बीजेपी निवडून येणार. तुम्ही पहा, येते का ते? हे बंद कर, मी सांगतो तुला.
मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी Patrakar Parishad भाजप जाहीरनाम्यावर आक्षेप घेत हिंदी सक्तीची करून काय साध्य करतात याबाबत पुनर्विचार न झाल्यास आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला होता. त्यावर आज भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी उत्तर दिले. त्रिभाषीय सूत्र आहे, आम्ही कोणत्याही भाषेला विरोध करत नाही आणि मराठी आमची स्वतःची भाषा आहे. राजभाषेचा दर्जा याच सरकारनं दिला आहे, त्यामुळे मराठीवर आमचंही प्रेम आहे, आमचा विरोध नाही असं त्यांनी उत्तर दिलंय.
हा सर, आज Patrakar Parishad घेतली, काय सांगणार?
पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि त्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीमध्ये नऊशेच्या वर उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते आणि त्या इच्छुक उमेदवारांना प्रत्येकाला आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी देणं शक्य नव्हतं. एकशे अकरा उमेदवारांना आम्ही त्या ठिकाणी तिकीट देऊ शकत होतो. आणि मग काही कार्यकर्त्यांना वाटलं की त्यांच्यावर काही अन्याय झाला किंवा त्यांना वाईट वाटलं, हे आम्हालाही त्याची कल्पना आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी जेव्हा राजकारणामध्ये प्रवेश करतो, काम करतो, तेव्हा तो विशिष्ट अपेक्षेनं त्या ठिकाणी काम करत असतो आणि तो त्यांचा हक्क आहे आणि ते स्वाभाविक आहे, आम्हालाही ते मान्य आहे. परंतु सगळ्यांनाच आपण त्या ठिकाणी सॅटिस्फाय करू शकत नाही, तिकीटं सगळ्यांना मिळू शकत नाही. मग त्यातूनही काही त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते होते की ज्यांनी त्या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे. त्या बंडखोरांची नावं आपण आपल्याकडे ह्या ठिकाणी <clears throat> वाचून दाखवलेली आहेत. त्या बंडखोरांना आम्ही भारतीय जनता पार्टीतून वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार त्यांना निष्कासित केलेलं आहे.
पुढे त्या ठिकाणी पुढचा निर्णय काय घ्यायचा आहे तो वरिष्ठ पातळीवर चर्चा करून आम्ही घेऊ. उलट आपल्या माध्यमातून मी सगळ्या नव्या मुंबईच्या मतदारांना अपील करेन की भारतीय जनता पार्टी ही विकासाची कामं करणारी पार्टी आहे. विकास हाच त्या ठिकाणी अजेंडा आहे. म्हणून सगळ्या मतदारांनी, सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला शंभर टक्के मतदान कसं होईल ते पहा. शंभर टक्के मतदान करून भारतीय जनता पार्टीचा आपला कमळ या निशाणीसमोर बटन दाबा आणि मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून द्या, असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करत आहे.
सर, निलंबन जाहीर करण्यासाठी इतका उशीर का लागलाय?
उशीर वगैरे नाही, आम्ही ऑलरेडी ती यादी ही वरिष्ठ पातळीवर पाठवलेली होती, परंतु वरिष्ठ पातळीवर त्याची त्या ठिकाणी शहानिशा सुरू होती. आम्ही सांगतोय म्हणूनच सगळ्या गोष्टी लगेच मान्य करतील असं नाही. त्यांनी शहानिशा केली. जशी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अनुशासन कमिटी असते, एक सब कमिटी देखील तिथं असते, त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी यांची शहानिशा करून आम्हाला काल रात्री आदेश आला की आपण ह्या ठिकाणी ह्या सगळ्यांना निष्कासित करा, म्हणून आपण तातडीनं Patrakar Parishad घेऊन त्या निष्कासित होतो.
अगोदरच उमेदवारी न देता आपण नाराजी उडवली या लोकांची, आपल्याच लोकांची. त्याच्यानंतर आता पुन्हा आपण निलंबनाची कारवाई करतात ऐन मतदानाच्या दोन दिवस अगोदर. याचा पक्षाला फायदा होईल का तोटा, आणि मतदार याच्यामध्ये अधिकच आपल्या पक्षाच्या विरोधात वोटिंग करू शकतील अशी परिस्थिती वाटत नाही का?
बघा, असं काही नाही, आयत्या वेळेवर वगैरे असं काही करतं काही नसतं. हा विषय त्या ठिकाणी आम्हाला निर्णय घेणंच आहे. जे निलंबित करणं आहे त्यांना निलंबित आम्हाला केलंच पाहिजे, कारण त्यांनी भूमिका पक्षाच्या विरोधात घेतलेली आहे. त्याच्यामुळे असं काही नाही, कधीही केलं तरी पक्षाच्या मतदारांवर, नवी मुंबईच्या जनतेवर आमचा विश्वास आहे. अजिबात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मतदानावर फरक पडणार नाही, उलट मतदानावर जास्त प्रभाव पडेल आणि चांगल्या प्रकारे आमचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील.
सर, निलंबित केले निलंबित केलेले जर का भविष्यात निवडून आले तर त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
हा मी नाही ठरवू शकत निर्णय, हा निर्णय पक्षपातळीवर निर्णय होईल, परंतु त्याबाबत कुठल्याही प्रकारचं मी भाष्य करू इच्छित नाही. कायम जोपर्यंत वरिष्ठ पातळीवर दुसरा निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत निलंबन.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील लाभार्थी महिलांच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून जमा केले जातात. यावरून आता करुणा मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि सरकारवर टीका केली आहे. देवाभाऊ तुम्हाला एक हजार रुपये देते, एक महिना घर चालवून दाखवा असं म्हणत लाडकी बहीण योजनेवरून करुणा मुंडे यांनी टीका केली आहे.
आमचे देवाभाऊ म्हणताय निवडणुकीच्या वेळे आम्ही काय पण घोषणा करतोय मतदान घेण्यासाठी, जसे की लाडकी बहिणीची घोषणा केली पंधराशे रुपये देण्यासाठी. पंधराशे रुपयामध्ये पूर्ण दिवस लागते महिलांचे, त्यांना भेटते हजार रुपये, पाचशे रुपये त्यांची हाजरी जाती जे दर दिवसाची कामाची असते, भेटते हजार रुपये. हजार रुपयेमध्ये जरी घर चालता येतात तो देवाभाऊ मी तुमची बायकोला दर महिने हजार रुपये देते, तुम्ही एक महिना आम्हाला हजार रुपयामध्ये घर चालवून दाखवा.
भिवंडी महापालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भोजपुरी सिने अभिनेत्री आम्रपाली दुबे यांनी प्रभाग क्रमांक बावीस मधील भाजपचे अधिकृत उमेदवार यशवंत टावरे यांच्या प्रचारार्थ हजेरी लावली. यावेळी प्रचार सभेत मोठ्या संख्येनं वॉर्डातील यशवंत टावरे समर्थकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. धुळे महानगरपालिकेसह मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा भगवा फडकेल असा विश्वास मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलाय. तब्बल पस्तीस वर्षानंतर मुंबई ही मोकळा श्वास घेणार आहे अशी प्रतिक्रिया रावल यांनी दिली आहे. धुळे महानगरपालिकेत पंचावन्नहून अधिक जागा भाजपच्या निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत महाविकास आघाडीचं डिपॉझिट देखील वाचणार नाही अशी टीका रावल यांनी केली आहे. अकबरुद्दीन ओवेसी यांची लायकी आमच्याबरोबर लढण्याची देखील नसून ते पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत कसे पोहोचतात अशा शब्दात मंत्री जयकुमार रावल यांनी अकबरुद्दीन ओवेसी यांचा समाचार घेतला.
प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रचार सुरू होता. मतदारांचा कसा प्रतिसाद पाहायला मिळाला आणि आता घोडा मैदान फार जवळ आहे, कसं बघतात?
महानगरपालिकेची निवडणूक ही लोकशाहीचा विजय उत्सव आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्वांनी मतदान करावं असं मी आपल्याला नम्र विनंती करतो. मतदानपेक्षा काही महत्त्वाचं नाही, बाकी सगळं थांबेल, पण पाच वर्षामधला हे आपली जबाबदारी, वैधानिक जबाबदारी आपण सगळ्यांनी निभावली पाहिजे असे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि मतदान करत असताना जे वातावरण धुळ्यामध्ये तेच वातावरण मुंबईमध्ये सगळीकडे भारतीय जनता पार्टी महायुती इथे आमचे धुळे आम्ही स्वतंत्र लढतोय म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कमळला मतदान करा ही विनंती करतो. आणि मुंबई हिला पस्तीस वर्षानंतर मुक्त श्वास घेऊ द्या. हे मुंबई नगरी हिला जगातली इंटरनॅशनल शहर आहे. आमचं लहानपण बालपण जीवन त्याच्यात गेलेलं आहे. आणि मग आम्हाला अपेक्षा आहे यावेळेस मुंबईच्या महानगरपालिकेवर महायुतीचा भाजपचा भ- भगवा फडकेल हा शंभर टक्के विश्वास आहे. लोकांमध्ये प्रचंड प्रतिसाद आहे. अर्थात निवडणूक म्हटली तर दोघी बाजू असतात, इतकं म्हणजे सर एकतर्फी काहीच नसतं, दोघी बाजू चारही बाजू लोक मांडत असतात. परंतु आमच्या मागे माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांचं यशस्वी कारकीर्द आहे, त्याचबरोबर अनेक आमचे सहकारी आमच्याबरोबर आहेत, आमदार आहेत, सगळे लोक आहेत. आणि म्हणून लोकांचा कल धुळे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीकडे कडे एकतर्फी दिसतोय. मला शंभर टक्के विश्वास आहे की पंचावन्न प्लस हे भारतीय जनता पार्टीला खूप नगरसेवक मिळणार आहे आणि ती संधी मिळाल्यानंतर धुळे शहराचा कायापालट करण्याची जबाबदारी मात्र पालकमंत्री या नात्याने आम्ही घेतली आहे. धुळ्यापासून तर मुंबईपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीच येणार हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यात Patrakar Parishad पार पडले. यावेळी त्यांनी जाहीरनाम्याविषयी भाष्य केलंय. या जाहीरनाम्यामुळे लोकांमध्ये जाणीवपूर्वक गैरसमज केले जात आहेत, मात्र या जाहीरनाम्याचा नागरिकांना फायदा होईल असा आमचा विश्वास आहे, असं पवार म्हणालेत. जाहीरनाम्यातील निर्णय हे घाईघाईने घेतलेले नाहीत, लोकांची मतं ऐकून निर्णय घेतले आहेत. योग्य नियोजन आणि राजकीय इच्छाशक्ती असते तेव्हा कामं होतात. आमच्या युतीमधील सर्वांनी हा निर्णय घेतला आहे, असंही अजित पवार म्हणालेत.
जाहीरनाम्यातील प्रास्ताविक जे मुद्दे आहेत, गेल्या काही दिवसामध्ये या आमच्या वचनाबद्दल किंवा हमीपत्राबद्दल नागरिकांची जाणीवपूर्वक दिशाभूल करण्याचा प्रयत्न साहजिकच समोरचे लोक करतायत. काही लोकांनी आम्ही जनतेला दिलेली वचनं अशक्य आहे किंवा बेजबाबदार असल्याची प्रतिक्रिया देखील दिलेल्या आमच्या पाहण्यात आल्या. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकलो असतो, पण लोकप्रतिनिधी म्हणून थेट जनतेशी बोलणं ही आम्हा लोकांची जबाबदारी आहे. मी स्पष्ट सांगतो की आम्ही जे आश्वासन दिलेले आहे हे काही उपकार नाही किंवा दान धर्म देखील नाही आहे. किती निवडणुकीपुरती दिलेली आश्वासनं नाही किंवा म्हणजे किंवा निवडणुकीपुरती दिलेली ते आश्वासन नाही, पण पुणे आणि पिंपरी चिंचवड सारखी महानगर हे तुम्हाला माहिती आहे की देशातील सर्वाधिक उत्पादन क्षमता असलेली प्रमुख शहरं आहेत आणि ही शहरं मोठ्या प्रमाणावर संपत्ती निर्माण करतात, कर भरतात, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था देखील ही शहरं चालवतात. अशा शहरातील नागरिकांच्यासाठी यासारख्या योजना म्हणजे त्यांच्या हक्काचे अधिकार आहे असं आमचं मत आहे. आमचा जाहीरनामा हा काही पैसा उधळण्याच्यासाठी नाहीये. लोकांनी भरलेला कर किंवा मेहनतीचा पैसा त्यांना योग्य स्वरूपात परत मिळावा हा त्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश आहे. नागरिकांना प्रत्यक्ष फायदा होईल अशी कामं करण्यावर आमचा भर आहे. योग्य नियोजन, शिस्तबद्ध अंमलबजावणी आणि भविष्यातील गरजा लक्षात घेऊन हे प्रशासन चालवलं जाणार आहे. त्यामुळे कुटुंबांना लगेच दिलासा मिळेल आणि शहराच्या पायाभूत सुविधा देखील दीर्घकाळासाठी मजबूत होतील. जगातील यशस्वी शहरं याच पद्धतीनं पुढं जात आहेत हे आपण बऱ्याचदा अनुभवतो. ती आधी वाहतूक, शिक्षण, पाणी, आरोग्यासारख्या मूलभूत सुविधांवर गुंतवणूक करतात आणि या गोष्टी मजबूत झाल्यावरच विकास आपोआप होतो आणि नागरिकांचं जीवन अधिक सुखकर बनते आणि ती शहरं समृद्ध देखील होतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी स्पष्टपणे तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आणू इच्छितो की निर्णय अचानक किंवा घाईघाईने घेतलेला नाही. गेल्या अनेक महिन्यापासून आमच्या वेगवेगळ्या सहकारी यांच्याशी आम्ही बोलतोय. पिंपरी चिंचवड आणि पुणेमध्ये सतत फिरून आम्ही थोडासा लोकांच्या मध्ये देखील सर्वे करण्याचा प्रयत्न केला, संवाद साधण्याचा प्रयत्न केला. लोकांना रोजच्या आयुष्यात नेमका कुठला त्रास होतोय. वाहतुकीची कोंडी, वेळेचा अपव्यय, वाढता खर्च आणि मानसिक ताण हे समजून घेण्यासाठी आम्ही हे सर्वेक्षण केलेलं होतं. उपाय जाहीर केल्यानंतर देखील पत्रकार मित्रांनो, आम्ही थांबलेलो नाहीये. पुन्हा एकदा आम्ही लोकांच्या मध्ये गेलो, त्यांच्या प्रतिक्रिया परत ऐकल्या आणि त्यांची मतं जाणून घेतली. त्यामुळे ते वरून लादलेला निर्णय नाही, लोक स्वतः जे मागत आहे तेच आम्ही देत आहोत. आता या गोष्टीवर नागरिक स्वतः काय म्हणतात ते तुम्ही ऐका. व्हिडिओ प्ले कर, जरा फास्ट कर.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.